नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीच्या निमित्ताने मराठा समाजातील नवीन होतकरू तरुण उद्योजकांना अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाकडून विना तारण कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी वारणा मंगल कार्यालय, मार्केट यार्ड, सांगली या ठिकाणी प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा उद्योजक मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या सांगलीच्या कार्यालयातून समन्वयक माननीय ऋषिकेश पाटील साहेब आणि बाहुबली छत्रे यांची उपस्थिती लाभली होती. आणि यावेळेला मार्गदर्शन करताना समन्वयक माननीय ऋषिकेश पाटील म्हणाले की अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाकडून सांगली जिल्ह्यामध्ये 8,000 लाभार्थी आणि पूर्ण राज्यामध्ये 1,25,000 लाभार्थ्यांना व्याज परतावा दिला आहे. ज्या बँका नवीन होतकरू उद्योजकांना कर्ज देत नाही त्यांच्याशी आम्ही बैठक घेऊन प्रसंगी त्यांच्याशी भांडण करून पुन्हा आम्ही नवीन होतकरू उद्योजकांना कर्ज देण्यास भाग पाडतो. आणि ते पुढे म्हणाले की महामंडळाचे अध्यक्ष यांनी आम्हाला फोन करून प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी घेतलेल्या मराठा तरुण उद्योजकाच्या मेळाव्यास मार्गदर्शन करण्यासाठी जावे असे सांगितले. याचे सर्व श्रेय माननीय प्रवक्ते संतोष पाटील यांना जाते. नवीन तरुण होतकरू उद्योजकांना विनातारण कर्ज देण्यासाठी महामंडळाचे अध्यक्ष माननीय नरेंद्र पाटील साहेब यांच्याकडे आम्ही प्रस्ताव पाठवणार आहोत असं सांगितलं. आणि यावेळेला प्रवक्ते माननीय संतोष पाटील म्हणाले की आम्ही सांगलीतून शिष्टमंडळ घेऊन महामंडळाचे अध्यक्षांना निमंत्रित करण्यासाठी मुंबईमध्ये गेलो होतो आणि पत्राद्वारे कळवण्यात आलेलं आहे की गरीब तरुणांकडे बँकेला तारण देण्यासाठी काहीही प्रॉपर्टी नसल्यामुळे त्यांना बँका कर्ज देत नाही, त्यामुळे ते नवीन उद्योजक होऊ शकत नाहीत, आपला व्यवसाय उभारू शकत नाहीत. आणि यासाठी बँकेच्या नियमावलीत बदल करून महामंडळाकडून हमी देऊन नवीन तरुण उद्योजकांना विना तारण कर्ज द्यावे असे सांगितलं आहे. आणि यासाठी आपण सांगलीमध्ये मार्गदर्शन करण्यासाठी यावे असे निमंत्रण दिले होते. परंतु माननीय नरेंद्र पाटील साहेब यांचा मला फोन आला की 1 तारीखला मुंबईमध्ये कार्यक्रम असल्यामुळे मी येऊ शकत नाही, महामंडळाचे सांगलीतील पदाधिकारी आपल्याकडे पाठवून देतो असे सांगितले. त्या विनंतीस मान देऊन समन्वयक ऋषिकेश पाटील साहेब हे मार्गदर्शन करण्यासाठी आले आणि त्यांनी योग्य व तरुणांना दिशा देणारे मार्गदर्शन केले. आपला प्रस्ताव महामंडळाकडे पाठवण्याची आश्वासन दिल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. आपण लवकरात लवकर प्रस्ताव शासनाकडे पाठवावा असे सांगितले आहे. यावेळेला प्राध्यापक नंदकुमार सुर्वे यांनी म्हटलेलं आहे की मराठा तरुण आत्महत्या करणार नाहीत यासाठी बँकांनी त्यांना त्यांची पत पाहून, त्यांच्या जामीनदारांची पत पाहून त्यांना विनातारण कर्ज देण्यात यावे, जेणेकरून ते आपला व्यवसाय उभारू शकतील असे सांगितले. यावेळेला इनोव्हा टेक्नॉलॉजीचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय Aniruddha Shinde, Amol Chavan, Valentina group of industries Nitin Sasane, Rajendra Raut यांनी तरुण उद्योजकांना मार्गदर्शन केले. आणि यावेळेला प्रशांत पाटील, आशा पवार, भारती थोरात, प्रताप पाटील, महेंद्र शिंदे आणि शेकडो मराठा तरुण उद्योजक उपस्थित होते.
अधिकारी यांना बोलून घेतले, त्यांनी त्याचे विश्लेषण केलेलं आहे, परंतु पाहिजे तसं समाधान नाही आहे. तर भविष्यकाळात आपण एकत्र बसून त्या ठिकाणी त्याच्यावरती काय मार्ग काढता येतात का ते आपण बघूया. कारण याच्यामध्ये कसं असतंय की शोधत राहायचं नेहमी, म्हणजे आज उद्या परवा कधीतरी मिळत जात आहे. तसंच त्याच्यावरती आपण विचार करून वरच्या लेवलला मंत्रालय, परत अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाचे जे मेन कोर कमिटी असते त्या कोर कमिटीमध्ये अभ्यास करून त्याच्यावरती आपल्याला काय निर्णय घेता येते का. तर सर आपण जे मार्गदर्शन केलं ते उत्तम केलं, कारण मी अनेक राज्यातील, म्हणजे सांगलीतील नाही तर पण राज्यातील काही मराठा तरुण आहे यांच्या काही गोष्टी जाणून घेतल्या. त्यांचं असं म्हणणं होतं की आमच्याकडे कर्ज जर मागायला गेलो तर बँका त्या ठिकाणी मॉर्गेज पाहिजे, त्याशिवाय त्या कर्ज देत नाहीत. तर अगदी बोटावर मोजण्याइतक्या काही तरुण आहेत की त्यांच्याकडे प्रॉपर्टी आहे, घरं आहेत, प्लॉट, फ्लॅट, जमीन, शेती आहे, परंतु मला वाटतं 70% लोकांकडे की स्वतःचं घर नाही आहे, प्लॉट, फ्लॅट, शेती, जमीन नाही आहे. तर अशा तरुण उद्योजकांना आपला व्यवसाय उभा करायचा, म्हणजे छोटा असू दे किंवा मोठा असू दे, हे उद्योग उभा करताना त्या बँका मॉर्गेज दिल्याशिवाय लोन देत नाहीत. तुमचा या राज्यामध्ये किंवा सांगलीमध्ये तुमचं जे काम चालू आहे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, त्याचा कर्ज परतावा चांगल्या प्रकारे तुम्ही देता, त्याबद्दल मी आपला अध्यक्ष आणि आपले सुद्धा आभार मानतो. कारण तरुण वर्गांना एक सपोर्टिव्ह म्हणून आपल्याकडे बघितलं जातं आणि ते काम होत आहे. परंतु ह्याच्या पुढे जाऊन सुद्धा की सर्व जवळजवळ 90% तरुणांनी जर कर्ज मागितलं तर त्या एक 70% 60% लोकांना कर्ज उपलब्ध व्हायला पाहिजे असं माझं मत आहे. किंवा जे गरीब मराठा समाजातील तरुण वर्ग आहे त्या लोकांना कर्ज मिळत नाही, त्यांना मिळवण्यासाठी आपण भविष्य काळामध्ये सगळेजण एकत्र येऊन हातात काम करून तुमच्या नियमावलीच्या बाहेर न जाता, म्हणजे तुम्हाला तांत्रिक गोष्टी राहूनच ते करावं लागणार आहे, परंतु त्या तांत्रिक गोष्टीला बदल करण्यासाठी बरेच आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहेत. मग भविष्य काळामध्ये आपण एकत्र येऊन ते काम करून ते तडीस नेण्याचा प्रयत्न करूया. आपण या ठिकाणी आला त्याबद्दल आपलं आभार आहोत. तसंच या ठिकाणी ज्या ब्लड बँकेच्या पल्लवी आपटे मॅडम यांच्याशी माझी चर्चा करून आपण ब्लड डोनेशन कॅम्प घ्यायचं मी त्यांना सांगितलं, परंतु आम्ही टार्गेट ठेवलंय, अजूनही वेळ आहे, परंतु ब्लड देताना सुद्धा कोरोनाच्या काळापासून लोक निगेटिव्ह व्हायला लागलेत की आपलं रक्त द्यायलाच ते घाबरतात असं मला एकंदरीत दिसायला लागले. काय दिसायला, आम्ही एवढ्या स्कीम दिल्या की पिक्चरचं तिकीट देतो, महिलांना साडी किंवा अनेक गिफ्ट असे देतो म्हटलं तरी सुद्धा रक्तदान करत नाहीत लोक, एक आश्चर्यकारक असं मला वाटतंय. परंतु हे धोकादायक आहे.
आजकाल रोड ऍक्सिडेंट किती होत आहे तुम्ही बघताय, काय ठिकाणी मर्डर होतात, त्या मर्डर झाले आता तलवारी मार केला अशा वेळेला ते हॉस्पिटलमध्ये जाईपर्यंत त्याचं रक्त सांडलेलं असतंय आणि त्याला परत रक्त भरावं लागतं तरच तो जिवंत राहतो. तर ते रक्त असल्याशिवाय रक्त भरणार कसं? तरी सुद्धा या भविष्यकाळामध्ये तरुणांनी पुढे येऊन रक्तदान केलं पाहिजे, कारण रक्ताला दुसरा पर्यायच नाही आहे. त्यामुळे तुम्ही रक्तदान करायला पाहिजे, रक्तदान इतराला त्याचं महत्व सांगितलं पाहिजे. आणि भविष्यकाळामध्ये जे आता आम्ही कॅम्प घेतलाय थोडं झालंय, परंतु भविष्यकाळामध्ये याचा कल वाढला पाहिजे, तरच आपण एखाद्याचा जीव वाचवू शकतो, हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. त्या दुसऱ्या म्हणजे आम्ही सिनर्जी हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो, त्या ठिकाणी डॉक्टरांशी भेटलो कांबळे सरांबरोबर, तर त्यांना सांगितलं की मी सर असं असं कॅम्प घेण्यात आहे, तर ठीक आहे, त्यांनी लगेच तत्वतः मान्यता दिली की आमचे असे असे सर्व तज्ज्ञ येतील आणि त्या ठिकाणी तुम्ही हॉल घ्या आणि हॉलनुसार लोकांना अनाउन्सिंग करून बोलून घ्या. त्या पद्धतीने आज सिनर्जी हॉस्पिटलच्या सर्व डॉक्टर लोकांनाही मी धन्यवाद देतो की आपण या ठिकाणी आला, बरे पेशंट कमी असतील परंतु ही सुरुवात आहे. भविष्य काळामध्ये हॉस्पिटल जास्त व्हायला लागल्यात, त्यांची संख्या पण जास्त व्हायला लागल्यात, परंतु त्या मानाने पेशंट तसं प्रकार पाहिजे मिळत नाही. यासाठी सुद्धा बऱ्याच हॉस्पिटलचं कॅम्प घेणं हे कायम चाललेलं असतंय. त्यामुळं प्रत्येक वेळेला कॅम्पला लोक एवढी मिळतील असं पण काही नाही, परंतु ठीक आहे की तुम्हाला थोडंफार म्हणजे पाहिजे तसा रिस्पॉन्स मिळाला नसेल, पण जे आहे काय त्याच्यातून आपण पुढे जायचं असतंय, काय नाराज व्हायची गरज नाही. तर भविष्यकाळामध्ये आपण अजून एक कॅम्पसाठी लोक वाढतील असं काय करावं लागेल याचा अभ्यास करूया. आणि सर्व सिनर्जी टीम, सर्व डॉक्टर टीम, नर्सेस यांचेही मी आभार मानतो की आपण या ठिकाणी येऊन लोकांची सेवा केली. आता या भविष्यकाळामध्ये छोटे छोटे कार्यक्रम आम्ही असं मोठं नाही घेता छोटं छोटंच घ्यावं असं माझ्या डोक्यात यायला लागले, कारण आपण एवढं हॉल मोठा फंक्शन ठेवतो परंतु रिस्पॉन्स तसा पाहिजे तसा मिळत नाही. पण छोट्या छोट्या मीटिंग किंवा छोट्या छोट्या ग्रुप भेटलेलं ते कुठंतरी बरं वाटेल असं मला वाटतंय. तर भविष्य काळामध्ये आम्ही अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून लोकांना आवाहन केलं की इथं या आणि आपलं म्हणणं मांडा किंवा त्यांचं म्हणणं ऐकून घ्या, परंतु छोट्या प्रमाणात काय होणार पण लोक आले, त्यातूनच काही एक 2-4 जण उद्योगासाठी उभारले, तर मी त्यांना धन्यवाद देतो. आताच आमचे सुर्वे सरांनी खूप छान माहिती सांगितली की बिझनेस कसा उभा करायचा, काय करायचा, याच्याबद्दल त्यांचं नॉलेज खूप चांगलं आहे, त्याचा उपयोग कुठं तर आम्हाला झाला, त्याबद्दल सुर्वे सरांचा मी आभार मानतो. व्हॅलेंटिना ग्रुप ऑफ इंडस्ट्री म्हणून एक नवीन कंपनी पुण्यामध्ये स्थापन केलेली आहे. खूप एक तिघजण येऊन एक कंपनी स्थापन करतात, त्यांचं ध्येय माइंड वेगळं असताना त्याच्याबरोबर जाता जाताना तुम्हालाही कसं मोठं करतात हे व्हॅलेंटाईन ग्रुप ऑफ इंडस्ट्रीकडून आम्ही शिकून घेतलो. आतापर्यंत मी कंपनी अनेक पाहिल्या, शेअर्स मार्केट असेल किंवा अमुक तमुक काय काय बरंच होतं, परंतु ते काय जास्त लाभार्थ्यांना इथं असं मिळतंय तसं मिळतंय असं करून थापा मारून त्या पैसे अडकून पैसे बुडले हे आता आपण डोळ्याने सांगलीत बघताय. परंतु त्यांच्या ग्रुप ऑफ इंडस्ट्री व्हॅलेंटाईनचं एक वैशिष्ट्य आहे की तुम्हाला आमिष न दाखवता तुम्हाला त्या कंपनीचा मालक करून घेतात. त्या कंपनीचा मालक करून घेतल्यानंतर या जगामध्ये तुम्हाला CBI income tax त्यांना कधीही त्यांना धोका देत नाही, कारण त्यांनी त्या कंपनीचे मालक होण्यासाठी त्यांनी आव्हान केलंय. आम्ही तिघांनी कंपनी चालू केली आहे, तुम्ही सुद्धा या आमच्याबरोबर थोडे पैसे इन्व्हेस्ट करा, जेवढे पैसे इन्व्हेस्टमेंट करतात त्याचा तुम्हाला रिटर्न घ्या. सगळे रूल्स रेग्युलेशन प्रमाणे आहे. त्यांचे खूप मोठं मी ते मोटरी ऍक्ट आहे बघितला, ते 10-12 वकील लावून त्यांनी ते प्लॅन तयार केला, ते एक नंबर आहे. तर भविष्य काळामध्ये व्हॅलेंटाईन ग्रुप ऑफ इंडस्ट्रीमध्ये मी आता इथे जे असणारे लोकांचा नंबर घेऊन त्यांना सुद्धा माहिती देणार, कारण मी स्वतः त्याच्यामध्ये पार्टनर होणार आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.